हा.
आणि अगोदरच सांगलीचं पण तुम्ही ऑडिओ टाकलेलंच आहे.
हा.
आणि खरंच तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यासाठी तुम्ही खरंच चांगला माणूस आहे, असं मी वैयक्तिक सांगतो.
<laughs> एक लक्षात घ्या की
नाही नाही, ऐकून घ्या, तुम्हाला झाडावर चढवायची माझी काय गरज नाही.
हा.
तुम्ही काय मला पैसे दिलेले नाहीत.
हा.
पण खरंच तुमच्यामुळे शेतकऱ्याचं कल्याण व्हायला लागलं.
नाही, नक्कीच, पण आपल्याला दिसतंय ते आपण सांगतोय, याच्या पलीकडे आपण काय जास्त.
हा, नाही नाही, अहो साहेब कसं आहे माहित आहे का, अंदाज सांगणं सुद्धा महत्वाचं आहे शेतकऱ्याला.
हा.
हा, कारण अंदाज तुम्ही सांगितल्यामुळे शेतकरी दोन पैसे वाढायला लागलेत ना.
हो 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 हो.
हा.
आता मी पाठीमागं तुम्हाला एक महिन्यापासून सांगतोय सगळ्यांना की बाबा तिसऱ्या चौथ्या माळ्यापर्यंत रेट राहणार आहे, तुम्ही हा नवरात्रीच्या अगोदर 5-6 दिवस माल तोडायला चालू करा.
राईट, हे पण ऐकलंय, बरोबर आहे. हा. बरोबर आहे.
कारण शेतकऱ्याची एक मानसिकता असते की नवरात्र ज्या दिवशी नवरात्र आहे त्या दिवशी तोडा लागणार, ती नवरात्र संपून.
तिथं तिथं शेतकरी जरा चुकतो, बरोबर.
आणि गणपतीच्या वेळेस मी सांगितलं होतं, मी तारीख 7 तारखेला गणपती बसणार होते, 5 तारखेपर्यंतच मला माल पाहिजे, 6ला नको 7ला नको.
हा. बरोबर आहे. ते पण
शेतकऱ्यांनी 6 तारखेलाच मालाची आवक प्रचंड केली. आपण आपल्याकडली आवक पूर्ण स्टॉप होती, आपल्याकडे शेतकऱ्याचे पैसे बनून गेले जे जे आपल्याला जॉईन झाले ते.
बरोबर. बरोबर. बरोबर बरोबर.
हम्म.
बरं साहेब, अजून एक माझं एक म्हणणं होतं.
हम्म.
की असं मला समजलं होतं की पट्ट्या लवकर मिळत नाही, त्याचा काय प्रॉब्लेम आहे?
हो का, लवकर मिळत नाही म्हणजे जी तारीख देतोय त्या तारीख ऐका ना, ऐका.
नाही नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या, मला एक असं बोलायचं आहे.
हा.
ठीक आहे, तुमच्या पैसे पैसे बनतेत म्हणल्यावर पट्टी काय महिन्या 2 महिन्यांनी मिळू काय अडचण आहे, पैसे बनतेत ना तिथं.
हो का, 20-20 रुपये किलोचे फरक आहेत. आणि आज आपण 3 मार्केट घेऊन चाललेलो आहे.
तेच मला बोलायचं आहे हो.
नाशिकला आजची आज पेमेंट देतोय, इंदापूरला आजची उद्या 2-3 दिवसात देतोय, किंवा आजची आज काही पेमेंट देतोय.
बर. बर.
आज आणि पुण्यामध्ये जी तारीख देतो त्याच्या अगोदर 5-7 दिवस पेमेंट देतोय.
बर बर. बर बर.
आणि ह्या सगळ्या सिच्युएशन मध्ये आपला अपप्रचार करणारी जी मंडळी आहेत त्यांना कमिशन भेटत नाही, त्या
राईट. <laughs> नाही नाही, बरोबर आहे.
गाडीवाले इकडं तिकडं सांगतायत. आज लक्षात घ्या, मी काय उद्योगपती नाहीये, मी काय कुठला मोठा ही नाहीये की आज एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातलाच आम्ही कुठंतरी शेतकऱ्याचा मुलगा या नात्यानं अडत करतोय.
नाही, बरोबर.
पण आज गेले 50 वर्ष होत आलेली आहे, सगळा व्याप वाढत असताना आज तुम्ही 1 एकर बाग लावता आणि त्याच्यानंतर 10 एकर लावली आणि 20 एकर लावली तर खर्च वाढतो आणि त्याच्यातनं लोकांच्या म्हणजे प्रत्येकाच्या अडचणी वाढतात.
बरोबर. बरोबर. हा. बर. बरोबर आहे, बरोबर.
त्याची काही अडचण नाहीये. तुम्हाला ह्या सगळ्या सिच्युएशन मधून जर पैसे वाढत असतील तर 4 दिवस अलीकडे पलीकडे.
नाही नाही, 4 दिवस नाही हो साहेब, सर एक मी 2 महिने अडचण काढतो, काय फरक पडणार आपल्याला.
नाही नाही, एवढं आपल्याला दिवस ठेवायचंच नाही ना. कुणाची आता लग्नाची अडचण येते, कुणाची ऑपरेशनची येते, कुणाची शाळाची येते, या सगळ्या ह्याच्यातनं आज तुम्ही पाहताय आज ठेवायला उतरायला जागा नाही एवढा माल येतोय.
<laughs> हा.
शेवट विश्वास आहे लोकांचा.
हा, ते नाही, दुपारचा व्हिडिओ बघितला मी.
हा.
हा.
एवढे प्रचंड आवक असताना सुद्धा म्हणजे मार्केट व्यवस्थित झाले, काय अडचण नाही.
काही नाही, लोक खुश आहेत. हा, एखाद दिवशी आज मी सांगून पण काल एक शेतकऱ्यांनी कालच्याला माल ठेवला की काल थोडासा माल जास्त आला, कारण आज राज्यात मार्केट बंद असल्यामुळं काल जास्त माल आला आणि थोडेसे रेट कमी झाले काल.
बरोबर. बरोबर.
पण मी त्याच वेळेस सांगितलं होतं आजच्यापेक्षा उद्या रेट कमी आहेत, कारण मी जी तारीख दिलेली संपलेली आहे कालच.
राईट. हा.
कारण तिसऱ्या चौथ्या माळापर्यंत माल आणा हे महिन्यापासून सांगत होतो.
हा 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 बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आता मला सांगा, जर मागणी आणि पुरवठाचा बॅलन्स चुकला तर थोडीफार गडबड होणार आहे, फरक पडणार आहे.
बरोबर आहे. फरक पडणार. बरोबर. बरोबर. राईट राईट.
आणि ह्या सगळ्या सिस्टीम मध्ये आज नवरात्र झाल्याच्या नंतर माल जाईल किंवा दसऱ्यामध्ये किंवा दसऱ्याच्या दिवशी जाईल, तेव्हा मार्केट बंद राहणार आहेत पुढं.
बरोबर बरोबर.
मग हे दिवस आपण जे सांगितले ना किंवा मंगळवार, बुधवार, गुरुवार हे 3 दिवस माल.
नाही सर, कसं आहे माहिती आहे का, शेतकरी सुद्धा काय करतोय माहिती आहे का, आता तुम्हाला आता आता काय करते ती एकीकडे गेलं ती मंत्रासारखं मोठं एकीकडे जाते ते, असं होतंय.
मेन रगत आहे शेतकरी आपला.
<laughs> तुमचा व्हिडिओ मी ऐकलाय ती.
हा.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि कसं होतं की आज तुम्ही आमचा व्हिडिओ पाहून अभ्यास करताय, शेतकऱ्यांची मनोगत तुम्ही ऐकताय.
बरोबर.
हे शेतकऱ्याला का मी जाऊन सांगितलेलं नाही की किंवा तुम्हाला सांगितलेलं नाही किंवा मी असं करणार आहे तसं करणार आहे किंवा हा
बरोबर. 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 बरोबर.
हा, तर हे सगळं कुठेतरी अभ्यासाचा भाग आहे. आज 33 वर्ष मी स्वतः व्यवसाय करत असताना कुठंतरी शेतकऱ्यांच्या नजरेतनं जे मार्केटला होणाऱ्या अडचणी टिपल्या आणि व्यापारात ज्या त्रुटी होत्या त्या दुरुस्त करायचा प्रयत्न केला.
हम्म. बरोबर. बरोबर.
याच्यापेक्षा मी काय वावगं केलेलं नाही आम्ही.
नाही काय सोड नाही. आणि तुम्ही क्लिअर सांगता हे पण जरा मला पटलं बरं का.
हम्म. हम्म.
बाबा जाग्यावर तुम्हाला पटलं तर द्या, तुमच्या मनाला पटलं तर तुम्ही द्या, नाही तर मार्केटला घेऊन या. हे विषय मला पटला हो.
हो, आणि मार्केटला आणताना सुद्धा माझ्याकडे डायरेक्ट आणू नका, अगोदर पाहायला या.
बरोबर आहे. अगोदर हा बघायला या. बरोबर आहे.
हा, आणि त्यानंतर तुम्हाला जर योग्य वाटलं तरच आणा.
बरोबर आहे.
हा?
बरोबर आहे. बरोबर.
हो, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या खूप अभ्यासाच्या आहेत आणि IQ माहितीवरती जाण्यापेक्षा आज आमच्याकडं 3-3
नाही नाही साहेब, कसं आहे माहित आहे का तुमचं, आता तुम्हाला खरं सांगतो. आता दुपारी एक तुम्ही व्हिडिओ टाकला ते हिंदीमध्ये साऊथवाल्यासाठी, आणि मग राईट, मग एक 3 वाजता तुमचा व्हिडिओ बघितला मराठीमध्ये.
हो, त्या 3-4 राज्यासाठी टाकला तो. हम्म.
मग मला सांगा, तुमची काय गरज आहे एवढी शेतकऱ्यासाठी एवढी कष्ट करायला सांगावं?
<laughs> तेच ना, कारण काय झालंय की आता काल कन्नड मधल्या शेतकऱ्यांनी व्यथा केली किंवा आम्ही थोडंफार.
हा? नाही तुमचा ते कर्नाटकमधले तुम्हाला भेट आज द्याल ते मी फोटो पण बघितलाय.
हो.
हा.
<clears throat> हे सगळं हे जे गणित आहे हे कुठंतरी सगळ्यांचं सारखंच आहे.
हम्म.
शेतकरी कर्नाटकातला असला ना आंध्रातला असला आणि गुजरातमध्ये,
या हा. नाही नाही बरोबर आहे. तुमचे झोन तर फक्त शेतकऱ्यासाठी आहे ना, हे मला कळले.
माझा पोटपक्ष फक्त एक आहे, शेतकरी पक्ष.
हा.
शेतकरी जात आहे ही विकसित करायची.
बरोबर. <laughs> बरोबर आहे. बरोबर.
आपल्याला कुठली जात कळत नाही, मराठा, माळी, धनगर, कोण तेली, वंजारी, आपल्याला काही सगळी एकच आहे शेतकरी जात.
बरोबर. बरोबर.
आपल्याला काय आहे, शेतकऱ्याचा विकास करायचा आहे.
बरोबर. नाही तुम्ही शेतकऱ्यासाठी करताय,
हम्म.
हम्म.
तुमचं फिरशी एकदा अभिनंदन करतो.
नाही, अभिनंदन.
नाही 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 नाही, खरंच आहे ते.
हा.
सत्य परिस्थिती आहे हो साहेब ती.
हो.
सत्य परिस्थिती आहे की.
हा हा हा.
आणि शेतकऱ्याचा तुम्हाला आता तुम्ही शेतकऱ्याचं पैसे दोन कमवून दिल्यामुळे शेवटी शेतकऱ्याचा तुम्हाला आशीर्वाद मिळणारच आहे.
नक्कीच भेटणार ना.
आता शेवटी तुम्ही शेतकऱ्याचा मुलगा असून म्हणताय तुम्ही, तुमचे व्हिडिओ सुद्धा म्हणताय तुम्ही.
मी माझ्या फार्म हाऊसचा त्या दिवशी पाठीमागे एक व्हिडिओ पण केला होता. टोमॅटो आमचा 40 एकर टोमॅटो आहे.
बर.
आता 10 एकर पेरू, 30-40 एकर द्राक्ष, हे सगळं जे करतोय आपण, राबतोय, त्यातनं निसर्ग साथ देतोय का ना देतोय, हे सगळं अनुभवतोय.
बर. बर. हम्म. बरोबर.
हा, त्यामुळं शेतकरी नुसतं म्हणत नाही. तर माझ्या फार्म हाऊसचा एकदा व्हिडिओ पण बनवला होता मी, ग्रुपवर टाकला होता आपल्या युट्यूबवर.
होय.
हा, त्यामुळं आपण स्वतः शेती करणारी माणसं आहे आणि शेतकरी.
बरोबर. नाही नाही, कसं आहे साहेब माहित आहे का, शेतकरी स्वतः शेती करताना काय अडचण येते ते तुम्हाला जाणीव म्हणून तुम्ही आधी काम करताय हो.
हम्म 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 हम्म.
बरोबर आहे नाही?
हो.
हा.
नाही बघा, जाणीव नाही ठेवली तर मग नुसता पैसा मिळवणं ह्याला
हा, हे चुकीचं आहे, बरोबर आहे. आता खरं बोलला तुम्ही.
पैसा, हो, पैसा हे सर्वस्व नाहीये.
नाही आहे, राईट.
हम्म.
बरोबर.
आज तुम्ही समाधानाने मला दोन शब्द बोला.
अहो देवा, तुमच्यामुळे शेतकरी समाधान झालं व्हायला लागले.
हा,
शेतकरी समाधान म्हणजे तुम्ही समाधान आहे म्हणायचं.
बरोबर आहे ना. बळीराजा सुखी तर जग सुखी.
हा, जग सुखी. हा, तुमचा आता स्टेटस जास्त आहे म्हणजे.
<laughs> हम्म.
<laughs>
मला उलट काल एक जणांनी सांगितलं, शेठ सगळी बळीराजाला लुटतायत, आता तुम्ही सुखी मानताय, तुम्ही प्रयत्न करताय.
ना ना, हा तीच, हा ती आता तुम्हाला बोलायच होतं, आता ठीक आहे, तिने बोलून दाखवलं म्हणजे फार ठीक आहे, बास झालं.
हा, एक जणांनी मला, म्हणजे खूप 70 वर्षाची व्यक्ती आहे, माळशिरस तालुक्यातनं मला मेसेज केला.
बरोबर बरोबर.
मी त्यांना परत फोन केला. अहो म्हणले बळीराजा सुखी म्हणताय पण सगळी लुटाय बसलेली आहेत.
राईट, बरोबर.
मी म्हटलं मला त्याचं काय बाबा, आमच्याकडनं काय चुकलंय का?
बरोबर.
तुमच्या बाबत नाही, पण सगळी म्हणजे सगळ्या स्तरावरची नावं घेतली, ती नावं मी घेऊ शकत नाही.
नाही, बरोबर आहे.
नाही, पण त्यांनी सांगितलं की आज कुणीच वाली राहिलेलं नाही शेतकऱ्याला.
राईट. नाही नाही, हे बरोबर आहे बघा, हे सत्य परिस्थिती.
हम्म.
नाही शेतकरी, ही सत्य परिस्थिती आहे आता सुद्धा.
हम्म.
आता लाईव्ह सुद्धा आहे सत्य परिस्थिती.
हो.
कारण काय झालंय तुमचं तिथं मार्केट आता, अहो इथं 60 आणि 70 रुपये मागायला लागले, काय करा सांगा.
तेव्हा घाबरून जाऊ नका, 2 दिवस फक्त कळ काढा.
नाही हो, कसं झालंय आता, ठीक आहे आता तुम्ही, नाही नाही, आता एक वर्ष झालं तुमच्याच भरोसे आपण जगात आलो सोडा.
हो. हा.
ते काय झालं, ते कालच्यामुळे जरा डाऊन झाल्यामुळे जरा टेन्शन आलं हो, दुसरं काय नाही.
नाही, डाऊन होण्याचं कारण मी तुम्हाला स्पष्ट केलेलं आहे.
हा, ते नाही, ते कळालं सोडा आता ते तुम्हाला फोन.
महाराष्ट्रामध्ये सगळी मार्केट बंद, घाबरून लोकांनी एक तर शनिवार बंद, काही मार्केट रविवारची बंद, ती रविवारची आवक पुण्याला, सोमवारची बी आवक रविवारीच.
हा, बरोबर आहे. बरोबर बरोबर.
आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्याला आज खूप आशा हो, लोक सणावाराचे पैसे द्यायच्यात शेतकऱ्यांना, दसऱ्याला मजुराला पैसे द्यायच्यात, दिवाळीला द्यायच्यात.
बरोबर. बरोबर. नाही नाही सेठ, तुमचं मला एक दुसरा एक विषय पटला.
हम्म. हम्म.
तुम्ही दिवाळीसाठी जास्त माल काढू नका, म्हणजे तुम्हाला माहिती आहे म्हणून तुम्ही बोलता, ही शेतकऱ्याचा चांगला फायदा आहे हो.
हो.
कारण ती आता तुम्ही जर तसं सांगितलं असतं तर माणसाने माल काढला असता, आणला असता, नुकसान झालं असतं.
हो हो.
मग तेच मला म्हणायचं, शेतकऱ्याचा तुम्ही कैवार चांगला घेतलाय ते मला बरं वाटलं बरं का.
हम्म.
आणि इथनं पुढं असंच शेतकऱ्यासाठी साथ राहू द्या.
<laughs>
आणि सोलापूरला कधी तर आली तर तुमचं पाय आमच्या भागात लागू द्या जरा, आम्ही नशिबान समजतो.
नक्की नक्की. नक्की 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 येईल. असं काही समजू नका, मी कधीही यायला तयार आहे. आणि तुम्ही सोलापूरची एवढी जवळची मार्केट सोडून पुण्याचा तुम्ही आशिक झालाय थोडक्यात.
नाही नाही, हा थांबा, हे एक मला बोलायचं आहे.
हा.
एवढं मार्केट असून सुद्धा आम्ही तुम्हाला कौतुक करतो तुमचं, आम्ही का बरं सांगा?
<laughs> म्हणजे आज कुठंतरी वेगळे पण वेगळे.
नाही नाही नाही, ऐकून घ्या.
हा.
तिथं कसं आहे माहिती आहे सर, इकडं आमच्या इकडल्या गाड्या तिकडे जायला तयार नाही ते हो.
हम्म.
कसं होतंय मग शेवटी आपलं आपण स्वतःच पिकअप घेऊन तिकडे यायला शेतकऱ्याची एवढी अपील आहे का सांगा बरं?
आमच्याकडं हा.
ते काय मग पुण्याला जायचं म्हणल्यावर मग 100 रुपये भाडं दे म्हणते, ते असं व्हायला लागले हो.
मग आता काही लोक काय, ऐका ना, मी तुम्हाला हेच गणित सांगतो.
हा.
तुम्हाला फुकट तर कुठल्या मार्केटला जाणार नाही.
नाही नाही, विषय तेच नाहीच, बरोबर आहे.
60-70 रुपये तर भाडं असेल तिथनं.
बरोबर आहे, आपण 30 रुपये त्याला जास्त 30 रुपये.
30 रुपये एक्स्ट्रा दिले, बरोबर?
हो, बरोबर आहे.
30 रुपये एक्स्ट्रा जर दिले आणि तुमचे किलोला 20 रुपये वाढले तर कॅरेटला 400 रुपये वाढणार आहे.
अहो ते कॅल्क्युलेशन करून तर मी त्याला होय म्हणलो होतो मी.
आणि 30 रुपये त्यातनं गेले तरी 370 रुपये तुम्हाला वाढणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा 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 हा.
बरोबर.
त्याच्यामुळे घाबरू नका. आणि 70 कॅरेट असेल तरी उगता अख्ख्या गाडीचं भाडं द्या.
नाही नाही, 100% देणार, विषय त्याचा नाही हो.
हम्म. हा.
जसा एकदा मार्केट बघायची एक इच्छा होती म्हणून तिकडे यावं म्हणलो तुम्ही.
मोकळं या, मोकळं या पहिल्यांदा आणि नंतर माल आणा.
अहो शेट, आता एवढं सांगताय म्हणल्यावर मोकळ्याची काय गरज आहे, मालच घेऊन यावं म्हणलं होतं.
<laughs>
आता तुम्ही एवढं सांगताय, आता युट्यूबवरती एवढं तुम्ही फेमस आहे म्हणल्यावर काय उपयोग आहे सांग बरं मोकळे येऊ.
आता काल आंध्रामधून जे शेतकरी आले होते, हा, तर त्यांनी सांगितलं की आमच्या 4 गाड्या आम्ही आयसर आणणार.
हा, ते बघितले फोटो दुपारी.
म्हणलं थांबा, पहिल्यांदा एक आणा, इथला मालक एकदा रुटीन करू द्या.
हा, नाही, ह्या ऐकून घ्या, हेच महत्वाचा मुद्दा आहे. हे असं खरं सांगायला पाहिजे हो.
हा. हो हो हो.
हे असं खरं सांगणार कोण आहे सांगा बरं?
आता म्हणजे खरं
कोणच नाही हो. शेतकऱ्याचा काय वरी कोणच घेणार नाही साहेब.
खरं पटायला वेळ लागतो.
वेळ लागतो, राईट. आता खरं बोलला होतो, बरोबर.
हो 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 हो.
बरोबर आहे.
हम्म हम्म हम्म.
हे असं कळत नाही हो शेतकऱ्याला.
हम्म हम्म. खरं पटायला वेळ लागतो.
वेळ लागतो, बरोबर
पटल्यानंतर माणूस जात नाही.
आहे. राईट, बरोबर.
हम्म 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 हम्म.
आणि खऱ्याची उघड शेवटी जरा लेट लागते पण सत्य होते.
हो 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 हो.
बरं शेट, अजून एक माझी एक मागणी होती,
हम्म.
बोलू तुम्हाला.
हो, बोला ना, बोला.
इथं सोलापूरला एक जागा घेतली होती म्हणतो मी, हे खरं आहे का?
नाही हो, काय मी घेतली नाही नाही, ते आमच्या कंपनीने चालू केलेलं आहे, आम्ही घेतलेली नाहीये.
मार्केटसाठी.
आपले व्याप एवढे वाढलेले आहेत, आता आपण लगेच तिथं अजून विचार केलेला नाहीये. आमच्या बरोबर असणाऱ्या कंपनी चालू केल्या, तर आता त्यात आपण नाहीये.
असं आहे का?
हो, त्यात नाहीये. पण कंपनी आहे जिथं आम्ही एकत्रित काम नाशिकला करतोय, गुजरात करतोय, राजस्थान.
ते मला माहित आहे, प्रोटेक्स आहे ते सोलापूर.
हा, प्रोटेक्स ते आहे, पण आपण त्याच्यात नाही.
राईट. हा.
नाही, तुम्ही यावं अशी आमची इच्छा हो. आता मला सांगा, तुम्ही सगळे तिकडले शेतकरी ऐका.
पण आता आमच्या बरोबर असणारी कंपनी तिथं आली ना तुमच्या बरोबर सेवा द्यायला.
नाही, ते आपल्याला पटत नाही ना.
हा
मला काय म्हणायचं आहे, आता तुम्ही सगळे म्हणजे तिकडले शेतकऱ्याचं कल्याण करता, आमचं कधी करणार आहे?
हा, नक्कीच करणार, पण तुम्ही एकाच वेळेस मला सांगा.
हा.
आता आम्ही पहिली ते दुसरी, तुम्ही म्हणला बरं दहावीचा पेपर लगेच दे, तर हळूहळू होईल ना, दहावीची तयारी होईल आमची.
नाही नाही नाही. हे बरोबर बरोबर बरोबर.
होईल होईल, तयारी होईल ना, काळजी करू. पण तुम्ही हा
ठीक आहे, ठीक आहे, हे बरोबर बोलला तुम्ही. ठीक आहे.
<laughs>
म्हणजे समोरच्या माणसाला कसं गप असावं तुमच्याकडे औषध आहे. <chuckles> ठीक आहे, चालतंय शेठ, काय अडचण नाही.
<laughs>
ठीक आहे, कुठल्या तर शेतकऱ्याला अडचण मधनं काढायला लागला तुम्ही, ठीक आहे, काय अडचण.
<chuckles> माझा विचार तुमच्यापर्यंत आहे. K. D. Chaudhari तुमच्या घराघरात आहे आणि त्या घराघरात हा
हेच आपल्याला पाहिजे हो, हेच आपल्याला पाहिजे.
हो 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 हो.
कारण कसं आहे, बाहेरची व्यापारी लुटायला लागली शेतकऱ्यासाठी हो.
नाही, लोटाय सगळीच नाही लागले, त्यातही चांगले व्यापारी आहेत.
नाही, त्यात पण आहे ना चांगली, बरोबर आहे, पण त्याची सगळी चांगली नाही ती.
आहे आहे, सगळेच लुटाय नाही आले.
हा बरोबर आहे, हे बरोबर.
हा, आता जे लुटतायत समज ठीक आहे, मार्केटला बी काही लोकांचे समज गैरसमज असतील, जाग्यावर पण समज काय गैरसमज असतील, मग सगळेच कुणी लुटाय आले असते तर आपला बिझनेसच नसता झाला, जागेवर नसता झाला आणि मार्केटला नसता झाला.
बरोबर बरोबर. राईट. बरोबर बरोबर.
हा, त्यामुळे असं डोक्यात घेऊ नका, कोणी लुटत नाही.
ठीक आहे.
फक्त आपल्याला नजर उघडी ठेवण्यासाठी आपण परिसराचा जनरल अभ्यास करा की काय चाललंय आजूबाजूला, त्याचा अभ्यास करून नक्कीच आपण व्यवसाय केला पाहिजे, शेती व्यवसाय.
बरोबर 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 आहे, बरोबर.
हम्म. काही अडचण आली मला फोन करा.
ठीक आहे, चालेल. नाही, धन्यवाद फोन उचलल्याबद्दल.
<laughs> काही अडचण नाही, कधीही फोन करा, नक्कीच फोन उचलेल, फोन करेल.
चालेल, ठीक आहे, चालेल, ओके.
काळजी करू नका, मला कधीही फोन करा.
बरोबर, ठीक आहे, ओके.
ओके, धन्यवाद.